नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मित्रांनो, ज्या भारतीय जनता पक्षाने राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण खेळलं, पक्ष फोडले, नेते देखील फोडले, त्याच भारतीय जनता पक्षाला आता कर्माची फळे मिळायला सुरुवात झाली आहे. त्यांच्या देखील पक्षातील अनेक नेते आता भाजपची साथ सोडत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मोठा नेता या ठिकाणी भाजपची साथ सोडून अजित पवार यांच्या पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. लातूरचे माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. एक्सवर ट्विट करत अजित पवार यांनी ही माहिती दिली आहे. अजित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं की लातूर येथील माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. पक्ष परिवारात सर्वांचं मनापासून स्वागत केलं आहे. पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे. त्याचप्रमाणे पक्षाची शिवशाही फुले आंबेडकरांची विचारधारा नवीन सहकाऱ्यांना समजावून सांगितली. त्या विचारावर इमान इतबारे चालण्याचा संकल्प देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे हा भाजपला या ठिकाणी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.